मोठी बातमी. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांकडून सर्वेक्षण केले जात आहे. शिवसेना शिंदे गटाकडून आतापर्यंत दोन सर्वेक्षण करण्यात आले आहेत. सर्वेक्षण चाचपणीत शिवसेना पहिल्या क्रमांकावर असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच एकशे चौतीस जागांवर पक्षाची परिस्थिती अनुकूल असल्याचं सर्वेक्षणात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर सर्वेक्षणांच्या आधारावर शिवसेना राज्यात विधानसभेसाठी जागा मागण्याची शक्यता आहे. मात्र महायुतीत आणखी दोन मोठे पक्ष सोबत आहेत. त्यामुळे घेता जागा वाटपात तडजोड करण्यात येऊ शकते. मात्र उमेदवार निश्चितीबाबत पक्षनेत्यांनीच निर्णय घ्यावा अशी आमदारांची मागणी असल्याचं कळतंय. लोकसभा निवडणुकीत भाजपच्या सर्वेक्षणावरून शिवसेनेच्या चार ते पाच जागांवरील तत्कालीन खासदारांचे तिकीट कापण्यात आले. त्याचा फटका शिवसेनेला बसला होता. विधानसभेला मात्र असा प्रकार होऊ नये याची खबरदारी शिवसेनेकडून घेतली जात आहे. विधानसभेच्या उमेदवारीबाबत मित्रपक्षांनी हस्तक्षेप करू नये. ज्या त्या पक्षांतील प्रमुख नेत्यांनी आपल्या पक्षातील उमेदवार निश्चित करावे असा सूर शिवसेना आमदारांमध्ये असल्याची सूत्रांची माहिती आहे. या सर्वेक्षणाच्या आधारावर शिवसेना शिंदे गट भाजपकडे अधिकच्या जागा मागू शकते. विधानसभा निवडणुका दोन महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळे राज्यातील सर्व राजकीय पक्षांकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. mahayuti विरुद्ध महाआघाडी अशी लढत होणार आहे. युती आणि आघाडीमध्ये तीन तीन पक्ष असल्याने जागा वाटपामध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्यासाठी राजकीय पक्ष एकमेकांवर दबाव टाकत आहे. लोकसभा निवडणुकीआधी राजकीय पक्षांनी सर्वे केले होते. याच सर्वेच्या आधारावर भाजपने शिवसेना शिंदे गटावर दबाव टाकून काही उमेदवार बदलून घेतले होते. तीच गत पुन्हा होऊ नये यासाठी शिंदे गट स्वतःच्या सर्वेचा दाखला देऊ शकते आणि जास्त जागांची मागणी करू शकते. त्यामुळे एक प्रकारचे भाजपसाठी हे टेन्शन वाढवणारं ठरणार आहे.